कालच मावळचे खासदार संजय काका यांनी एक प्रसाल माध्यमातन त्यांना जे गेल्या महिन्याभरात आलेलं फ्रस्ट्रेशन आहे वैफल्यग्रस्त झालेले काका हा तुमच्या पुढे आले त्यांनी एक षडयंत्र त्यांच्या जिल्हा शत्रूकडून बसून रचलं होतं ते षडयंत्र होतं की ह्या ठिकाणी पुरासृष्टीवाला एकतर्फी निवडणूक व्हावी जाणून बसून कमकत उमेदवार द्यावा त्यात त्यांचा विजय होईल त्यांना आधीमध्ये आत्मविश्वास वाढला त्यांना वाटला आता निवडणूक सोपी झाली आपण पाच सात लाखांनी निवडून घेऊ दुण, ह्या वातावरणातले मग त्याला सगळ्यात मोठा धक्का बसला तो जनतेने जो मला प्रतिसाद दिला आणि मला जे उभं केलं तेव्हापासून जे त्यांचा मूळ खराब आहे तो अजूनही खराब आहे आणि चार तारखेला काय ला, ला रा, ये ये दिन। दिन दिन। जो राहिला खाजीला आत्मविश्वास त्यांच्यात राहिलेला आहे तो पण जाणार मला त्यांची खरंच मनापासून काळजी वाटते ज्या पद्धतीनं अजूनही त्यांचा राग अहंकार येतोय बाहेर गुरुणूक झाली आम्ही नको आम्हाला भरपूर लोकांनी साथ दिली आम्हाला काही नेत्यांनी साथ दिली काही नेते देऊ शकले नाही तर आमचा स्वभाव आहे की जो देव उस्कामी मला जो उसका उस्कामी मला त्यांनी मदत केली त्यांचेही आवाज ते करू शकले नाही त्यांना या मी सांगतो काय अर्थ नाही मी खासदार होतोय की जनतेचा सर्वसामान्यांचा खासदार तुम्हाला कुणालाही त्रास केला होता कुठल्याही बदलाची भावना आमच्या संस्कारात नाही खासदारांचे संस्कार असेल माझ्या नाही आहे ते खासदार त्या पद्धतीवर बोलले तुला धमक्या दिल्या मी एवढंच सगळ्यांना आश्वस्त करू शकतो की अशा कुठल्याही धमक्याला तुम्ही मिळू नका मी तुमच्या पाठीशी आहे जनता आपल्या पाठीशी आणि येणाऱ्या निवडणुकीत राज्यसभेला सुद्धा सत्याची बाजू निवडून येणार आहे आणि हे जे खासदार आहेत त्यांचा आता तळापाव झाल्यावर त्यांची शक्ती जे कवच कवच त्यांच्या पाठीशी आहे जे जोरावर बोलतात तो कवचही त्यांच्या बाबतीत निघतात ते खासदारांना मावात्या खासदारांना विनंती केली होती संजय काटा विनंती केली होती आवाहन केलं होते खरंच तुमची एवढी लोकप्रियता तुम्हाला वाटते तुम्ही एवढं मोठं मोठं बोलून दाखव तर निवडणुकीत तुम्ही सुद्धा या माझे पक्षाचं कवच सोडून यावं मी सुद्धा अपक्ष म्हणून ह्या ठिकाणी लढतोय मात्र ते एवढे घाबरले काम हाहीत होते की त्यांना मतदान मिळणार आणि म्हणून कुठेतरी मोदी साहेबांचे मागे धरायचं अमित शहाचे मागे धरायचं योगी आदित्यनाथांच्या मागे धरायचं फडणवीस साहेबांचे मागे धरायचं सा वेगवेगळे नेते राज्यात गडकरी साहेबांच्या मागे लढायचं वेगवेगळे नेते जाणून त्यांच्याकडून करून मत मागायचा प्रयत्न केला गोवा भाजप ह्या ठिकाणी कुपच झालेली आहे आणि त्या उमेदवार एवढा कमकुवत दिला त्यामुळे झालेल्या मतदानास त्या चाळीस टक्केचा आकडा सुद्धा ते काढू शकणार चार लाखाच्या आतच त्यांचं मतदान राहील असं मला वाटते त्यांनी काही वक्तव्य केले त्यांनी महाविकास आघाडीतल्या काही नेत्यांबद्दल बोल प्रथम तर महाविकास आघाडीतल्या नेत्यांकडनं तरी अपेक्षा का ठेवा एक त्यांचा निर्धार शत्रू त्यांना मदत करतो इतरही लोकांनी त्यांना करावी अशी तरी अपेक्षा डॉक्टर विश्वजित कदम हे राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत जिल्ह्याचे आपले सर्वांचे नेते त्यांनी महाराष्ट्रा बरोबर बाहेरच्या राज्यात सुद्धा काँग्रेस बळकट करायचं काम केलेलं आहे हा इंडिया आणि एकविष्ट आहे भाजपचा पराभव व्हावा ही त्यांची सगळ्यांची इच्छा आहे महाविकास आघाडीतल्या सगळ्या नेत्यांची वक्तव्य परवा त्यांच्या संजय काकांशी काही एक संबंध नाही त्यांनी मतदार कुणाला करावं कुणाला पाठिंबा द्यावा त्यांच्या मतदारांनी कुणाला पाठिंबा द्यावा हे संजय काकांशी प्रश्न नाही पण काका एवढे वैफल्यग्रस्त झालेले आहे की त्यांनी आता काँग्रेसच्या नेत्यांवर सुद्धा टीका करू लागली त्यांना माहिती आहे की त्यांच्या पक्षाचं मतदान त्यांना मिळणार नाही त्यांना वैयक्तिक संबोधन मतदान मिळणार नाही तर अशी तरी अपेक्षा का घेवावी की काँग्रेस पक्षाने मी त्यांना सांगतो जनतेला सांगतो ही जी आमची दोस्ती आहे माझा दोस्तच दिल्ला त्यावेळी मला शत्रूपुढे बघायला लागत नाही शत्रुपनं ना अपेक्षा ठेवायला माझे दिल्गा मित्र हे माझ्या बंदीला येणार होते आणि आलेले आहेत ते मला चार ऐकल्यावर दिसेल आमची ही दोस्ती तुटायची नाही हे आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे की एकी आमची एकी एक्सप्रेस जी आता मला दिल्लीला घेऊन जाईल मला हे माझं विमान दिल्लीला लँड आमच्या पायलट मी गेलेलंच आहे आज एक सांगली जिल्ह्याची आज मी सुद्धा विश्वित कसमांचे नेतृत्व खाजगी पुढच्या काळात मार्गी लागणार आहे आणि कुणाला हे जर खासदार दमदाटी करत असतील त्यांची भाषा जी आहे ती अहंकाराची भाषा त्या अहंकाराला त्यांचा पराभव होता ह्या अंकाली भाषा कोणाबद्दल बोलत असतील तर त्यांना मी आश्वस्त <स्थाथ> करतो मी तुमच्या पाठीशी आहे डॉक्टर विश्वजित कदम ठाम नेतृत्व आहे नेतृत्व मी मान्य केलेलं आहे ते निश्चित केस तर आपल्या अडचणीला धाव आता ना खूप ज्योतिष शास्त्रावर विश्वास आहे त्यामुळे तो कधी कधी त्यांचा अजिल आत्मविश्वास बाहेर येतो त्यामुळे प्रत्येका बघतात पुन्हा काढतात बघतात माझी त्याच्यापेक्षा सरस त्यांची घेऊन त्यांच्याकडे पाहिलं त्यांनी जनते सामान्य जनतेची पत्रिका बघायचं त्याच्याकडं राऊ केलं जनतेच्या नशिबात आता बदल आहे जनतेच्या नशिबात हा राक्षसी माणूस खासदार म्हणून नसणार हे त्याच्या पत्रिकेत आहे आणि म्हणून चार तारखेला शाल पाटील निवडून येणार आहे आणि लहान सहान तर दोन लाखांच्याहून अधिक मताधिकेला मिळणार आहे तुम्हाला बघायला मिळेल ह्या जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात प्रत्येक शहरात मी आघाडी घेणार आहे तासगाव तालुक्यात सुद्धा माझा आत्मविश्वास आहे एक मत काय असणार मी संजय काकांपेक्षा जास्तच घेणार काहीतरी बघावं आणि आम्हीच आहे चार इथंच असणार आहे तुम्ही मतदाना दिवशी मतदान केंद्रावर उपस्थित असतात त्यावर मला विश्वास वाटतो की हा विजय हा पूर्णपणे आमचाच आहे